जीवन म्हणजे एक विचित्र शर्यत आहे. जिंकलो तर आपली माणसे मागे राहतात आणि हरलो तर आपली माणसं सोडून जातात. अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याशिवाय स्वाभिमान जागा होत नाही. जेव्हा परिस्थिती आपल्याला जीवनाचा अध्याय शिकवते तेव्हा आपल्याला त्यातील प्रत्येक शब्द आठवणीत राहतो. असेच नवनवीन सुविचार ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. मनुष्य कर्म करताना विचार करत नाही, भगवंताला स्मरतही नाही आणि नंतर काही बरे वाईट झाले की भगवंताकडे धाव घेतो किंवा त्याला दोष देतो. आदर हा आपल्या व्यक्तिमत्वातील महत्त्वाचा घटक आहे. तो गुंतवणुकीसारखा आहे. जेव्हा आपण इतरांना देतो तेव्हा त्याची परतफेड दुपटीने होत असते. मनापासून केलेली हितगुज मनातील दुःखाचा बराचसा भार हलका करून जाते. स्वतःला बदलण्याची मानसिकता ठेवली तर सभोवताली चांगले बदलही अगदी सहज घडतात. कुतूहलाने पाहणारी नजर माणसाच्या गर्दीत आपले स्वतःचे अस्तित्व शोधत असते. सोनं ठेवायला लॉकर सहज मिळून जातो, पैसे ठेवायला बँक सहज मिळून जाते, पण मनातील गोष्ट सांगायला योग्य माणूस मिळणं याला खूप भाग्य लागतं. आपले विचार हेच आपल्या भविष्याचा चेहरा आहे. नकारात्मक विचार केला तर प्रत्येक संधीमध्ये आपल्याला अडचणी दिसतात आणि सकारात्मक विचार केला तर प्रत्येक अडचणीमध्ये संधी दिसेल. जेवढी मोठी स्वप्न असतात तेवढ्याच मोठ्या अडचणी पण येतात आणि जेवढ्या मोठ्या अडचणी येतात यश सुद्धा तेवढंच मोठं मिळतं. संपर्कातल्या व्यक्तींना पारखताना स्वतःच्याच नजरेने पारखावे. दुसऱ्याने दिलेला चष्मा घालून पारखल्यास बऱ्याचदा त्यांची खरी ओळख होतच नाही. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, पण मिळालेल्या पानांवर चांगला डाव खेळणे यावर आपले यश अवलंबून असते. आयुष्याला लाभलेली जीवाची माणसं हृदयाच्या मखमली पेटीत सांभाळून ठेवायची असतात. आयुष्यात नशिबाचा भाग 1% आणि परिश्रमाचा भाग 99% असतो. इतरांच्या वेदनेची जाणीव झाली की माणूस म्हणून जगणाऱ्यांच्या स्वतःच्या माणुसकीच्या संवेदना आपोआप जाग्या होतात. जिद्दीचे पंख असलेला पक्षी यशाची उंच भरारी घेतल्याशिवाय राहत नाही. भुकेलेल्या जीवांना कुठलीही जात आणि धर्म नसतो. माणसाचं छोटं दुःख जगाच्या मोठ्या दुःखात मिसळून गेलं की त्याला आपोआप सुखाची झोप येते. हजारो मैलांचा प्रवास हा पहिल्या पावलाने सुरू होत असतो.